Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विविध व्हरायटीमध्ये आकर्षक 1 ग्रॅम दागिने मिळणारे विट्यातील स्वतंत्र दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. साळशिंगे परिसरात गांजा विकणाऱ्या महिलेवर विटा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या महिलेला ताब्यात घेतल्यानंतर गांजाचे मायणी कनेक्शन समोर आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. साळशिंगेसह खानापूर तालुक्यात गांजा पुरवणारी मायणी येथील महिलेला पोलिसांनी अटक केली आहे. या दोन्ही महिलांकडून तब्बल 13 किलो गांजा विटा पोलिसांनी जप्त केलाय. ड्रग्ज नंतर आता थेट गांजा विकणाऱ्या महिलांचे रॅकेट समोर आल्याने विट्यासह मायणी परिसर हा हादरून गेलाय. साळशिंगे परिसरात गांजा विकणाऱ्या महिलेसह खानापूर तालुक्यात गांजा पुरवणाऱ्या मायणी येथील एका महिलेवर विटा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या दोन्ही महिलांना ताब्यात घेतल्यानंतर या महिलांकडून विटा पोलिसांनी तब्बल 13 किलो गांजा जप्त केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की साळशिंगे परिसरात वनवासवाडी रस्त्यावर हुसेनबी गुलाब शेख वय 65 वर्षे, राहणार साळशिंगे ही वृद्ध महिला गांजा विकत असल्याची माहिती विटा पोलिसांना मिळाली. यानंतर आज शनिवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास विटा पोलिसांनी तातडीने सदर ठिकाणी छापा मारून तपासणी केली असता हुसेनबी गुलाब शेख या महिलेकडून सुमारे 600 ग्रॅम गांजा पोलिसांनी ताब्यात घेतला. यावेळी शेख या महिलेकडून कसून चौकशी केली असता शोभा बाळकृष्ण चिवटे वय 69 वर्षे, राहणार मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या महिलेकडून आपण गांजा खरेदी करून परिसरात विकत असल्याचे शेख या महिलेने स्पष्ट केले. यानंतर विटा पोलिसांनी तातडीने मायणी येथे छापा टाकून शोभा चिवटे या वृद्धेला ताब्यात घेतले. यावेळी चिवटेकडून कसून चौकशी केली असता चिवटे हिच्याकडून तब्बल 12 किलो गांजा पोलिसांनी जप्त केला आहे.
साळशिंगे येथील महिलेकडून सुमारे 600 ग्रॅम आणि मायणी येथील चिवटे या महिलेकडून सुमारे 12.5 किलो असा तब्बल 13 किलो गांजा, एकूण 1,28,000 रुपयांचा गांजा विटा पोलिसांनी जप्त करून दोन्ही महिलांना अटक केली आहे. एकूणच गांजा विक्रीचे मायणी कनेक्शन समोर आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. तर ड्रग्ज नंतर आता थेट गांजा विकणाऱ्या महिलांचे रॅकेट समोर आल्याने विट्यासह मायणी परिसर हादरून गेला आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.